मी काल मोहितपटी साहेबांकडे तर म्हणजे महाराजांचे माझे संबंध अतिशय निवडणुका लागलेल्या आहेत लोकसभेच्या गुण वाजलेला आहे आचारसंहिता लागलेली आहे म्हणून महाराजांचा याचा आम्हाला पुरेपूर फायदा झाला पाहिजे त्यांचा उपक्रम घेतला पाहिजे आणि म्हणून प्रचाराचं पुस्तक काय आमचं प्रोग्राम नाही महाराजांचा उपयोग करून जास्तीत जास्त कुठे करून घेते तर आमचा कल्पना आहे नावलौकिक आहे त्यांच्या नावाचं एक वलय आहे म्हणून ना जास्तीत जास्त प्रचारासाठी कसा उपयोग करता येईल यावरही मी त्या ठिकाणी चर्चा केली येणाऱ्या काळामध्ये त्यांना फार वेळ राहिलेला नाही काळामध्ये

महाराजांना तिकीट मागण्याची गरज आहे आमची गरज पण मला वाटतं की तीन पक्षामध्ये थोडी महाराजात जास्त ताणखाने सुरुवात आहे आणि त्यामुळे वाटाघाटीमध्ये थोडस चर्चा सुरू आहे पण निश्चित महाराजांचं तिकीट निश्चित आहे त्यामध्ये बोर्डाला सांगायचं मला वाटतं ते पार्लमेंटरी बोर्डही आमच्याकडे दिल्लीहून सगळ्या गोष्टी होत असतात दिल्ली बोर्डचा एकनाथजी दादा अजितदादा आणि फडणवीस साहेब बावनकुळे साहेब हे वरतीही बोलत आहेत आपल्याला कल्पना आहे आमच्याकडची सिक्कीमधन विषय आहे म्हणून पार्लमेंटरी बोर्डच सगळे नक्की करत असतात पण मला असं वाटतं की आता चर्चा इथं जाहीर झालेली आहे आणि लवकरच मला आता मला दिवस सांगताना मी त्यामध्ये नाही आहे